नमस्कार, pallavi's Kitchen and vlogsमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज मी इथे वांग्याचं कच्चं भरीत बनवणार आहे. त्यासाठी मी इथे एक वांगं घेतलेलं आहे. वांग्याला सर्व बाजूने तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. इथे मी वांग्याला सर्व बाजूने तेल लावून घेते. तेल लावून झाल्यानंतर इथे मी हे वांगं भाजून घेणार आहे. गॅसवर मी जाळी ठेवलेली आहे, त्यावर वांगं ठेवून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. इथे वांगं आपल्याला सारखं फिरवत राहायचं आहे, जेणेकरून ते सर्व बाजूने व्यवस्थित भाजलं जाईल. इथे तुम्ही बघू शकता, तिथे आपलं वांगं व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता ही वरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. इथे वांग्यावरची साल मी काढून घेते. त्यानंतर वांग्याची साल काढल्यानंतर इथे मी वांगं व्यवस्थित चेक करून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित मॅश करून घेतलेलं आहे. ते वांगं आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात मी बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहे. त्यानंतर शेंगदाणे, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा. कांदा टोमॅटो आपल्याला फ्राय करायचे नाही आहेत, हे कच्चेच आपल्याला टाकायचे आहेत. त्यानंतर कोथिंबीर, खूप सुंदर लागतं हे भरीत. त्यानंतर चवीनुसार मीठ. इथे मी तडका देण्यासाठी तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर इथे मी जिरे मोहरी टाकते. त्यानंतर कढीपत्त्याची पाने, हिरवी मिरची. आता हा तडका मी वांग्यांवर टाकून घेणार आहे आणि वांगे भरीत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने तुम्ही भरीत एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतं. आता यावर आपण हा तडका टाकून घेऊयात आणि भरीत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही यात लाल मिरची पावडरही टाकू शकतात किंवा हिरवी मिरचीही टाकू शकतात, तुम्हाला जसं आवडेल तसं.
पण नेहमी नेहमी त्याच त्याच पद्धतीचं भरीत खाण्यापेक्षा वेगळ्या पद्धतीचं भरीतही छान लागतं. इथे माझं भरीत बनवून झालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.